नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
सांगली निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करणारे धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीच्या वाटेवर असल्याचे समजत आहे. अपक्ष लढण्याची घोषणा करताच वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्याचे समजत आहे. अखेर गोपीचंद पडळकर हे वंचित आघाडीत प्रवेश करणार आहेत. गोपीचंद पडळकर यांच्या वंचित आघाडीतील प्रवेशानंतर आता सांगली लोकसभेसाठी गोपीचंद पडळकर हे आघाडीचे उमेदवार असतील हे स्पष्ट झाले आहे. नागपूर येथे बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या उपस्थितीत गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करणार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपाचे संजय काका पाटील, काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीकडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विशाल पाटील, आता वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांच्यात होणार ही लढत तिरंगी लढत असणार आहे. त्यामुळे सांगलीत आता चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. महायुती आघाडी आणि वंचित आघाडीच्या उमेदवारामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार हे नक्की. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने यापूर्वी सांगलीतून जयसिंह शेंडगे यांना उमेदवारी जाहीर केली होती, परंतु जयसिंह शेंडगे यांचे वय पाहता तसेच युती आणि आघाडीचे असलेले तरुण उमेदवार पाहता सर्व गोष्टींचा विचार करत गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांच्या आधी माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्या नावाचाही विचार सुरू होता. दरम्यान याबाबत बोलताना प्रकाश शेंडगे म्हणाले की गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून सांगली लोकसभा निवडणूक लढण्यास तयार असतील तर मी माघार घेऊन त्यांना पाठिंबा देईन, असे म्हणत प्रकाश शेंडगे यांनी गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारीला समर्थन दिले आहे.